ईश्वराकडे पाठ फिरवू नये, तशी कर्तव्याकडेही पाठ फिरवू नये.
हो सासूबाई, ही जना काय राक्षसीण आहे का हो? अहो, एकाच फेरीत केवढा तरी हंडा भरते पाण्याने, पोत पोत दळण दळते. इथे पायलीभर दळलं तरी आमच्या हातापायात गोळे येतात.
अगं ही जना शूद्र कुळातली, ह्या लोकांच्या अंगी रेड्याचं बळ असतं म्हणे. अगं तिच्या कामाचा उरक बघितला ना तर कधी कधी मला सुद्धा नाम्याचंच बोलणं खरं वाटायला लागतं.
काय म्हणतात हे?
तिला म्हणे vitthal मदत करतो.